महापालिका, MIDC, DIC, नगररचना आदी यंत्रणांच्या अधिकाऱ्यांनीही परिसंवादात भाग घेऊन मौलिक मार्गदर्शन केलं. बैठकीचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी प्रास्ताविकात नाशकात मोठा उद्योग आणण्यासाठी शासकीय यंत्रणांनी प्रयत्न करावे असं आवाहन केलं. जिंदाल स्वाने नाशकात आणखी नवीन प्रकल्प आणण्याचे तसंच आणखी दोन कंपन्यांनीही नाशकात गुंतवणूक करण्याची तयारी दर्शवली आहे. मॅग्नेटिक महाराष्ट्र अंतर्गत दोन्ही गुंतवणूक नाशकात आणण्याच्या दृष्टीनं प्रयत्न व्हावेत. नाशकात गुन्हेगारीचा दर कमी आहे, त्यामुळे गुंतवणूकदारांच्या दृष्टीनं सकारात्मक प्रतिसाद निर्माण करण्याचं काम शासकीय यंत्रणांचं सर्वांनीच करावं, असंही बेळे यांनी पुढे नमूद केलं.
तुम्ही दर महिन्याला बैठका घेतल्यात, त्यासाठी म्हणून तुम्ही आम्हाला चार गोष्टींसाठी सहकार्य करा, मदत करा किंवा यासाठी रिप्रेझेंटेशन देण्यासाठी केंद्र सरकारकडे जायचं आहे, राज्य सरकारकडे जायचं आहे, तर माध्यम म्हणून, कारण आम्ही देखील एक उद्योजकच आहोत, आमचाही एक उद्योग आहे माध्यम म्हणून, त्यासाठी आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि मला असं वाटतं की निमाचं हे प्रदर्शन जे आहे ते आपण दरवर्षी घ्यावं. आणखी एक महत्त्वाचं असं की ज्याला परमनंट एक्झिबिशन सेंटर म्हणू आपण, त्यासाठी पाठपुरावा करून आपल्याला एक विशिष्ट जागा आपल्याला मिळते का पाहावं, ते कायमस्वरूपी तिथं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करावं आणि त्यासाठी शासनाचं जे वेगळे वेगळे उपक्रम आहेत त्या उपक्रमाचा आपण फायदा घेऊ असं मला वाटतं. मी फार बोलत नाही, तर तुम्ही आम्हाला केव्हाही मदतीला बोलवा, हक्काने बोलवा. तुम्हाला जे जे सहकार्य माध्यम म्हणून हवं असेल ते ते मी सकाळ म्हणून द्यायला तयार आहेत आणि आम्ही सगळे माध्यम म्हणूनही सर्व तयार आहोत, हे सर्वांच्या वतीने मी आपल्याला सांगतो आहे. आपण इथं बोलवलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.